नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. आज आपण पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस स्वातंत्र्य दिनानिमित्त जुन्या ट्रॅक्टरचा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, माझ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना कळविण्यात येत आहे की आपण पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस राजूर चौफुली जालना येथे छोटे व मोठे ट्रॅक्टर खरेदी करावे ही नम्र विनंती करतो मित्रांनो. आणि पुढे ट्रॅक्टरचा व्हिडिओ दाखवतो. हा बघा, स्वराज सातशे चोवीस दोन हजार बावीसचा मॉडेल आलेला आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग, ऑइल ब्रेक. मित्रांनो, हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे सोनालिका गार्डन ट्रॅक बावीस एच पी फोर व्हीलमध्ये आलेला आहे. हा दोन हजार सतराचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे व्ही एस टी मित्सुबिशी दोन हजार सोळाचा मॉडेल आलेला आहे मित्रांनो, सत्तावीस एच पीमध्ये. हा पण ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये आहे, चांगल्या कंडिशनमध्ये हा पण ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे सत्तावीस एच पीमध्ये दोन हजार सोळाचाच परत एक व्ही एस टी मॉडेल आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे सत्तावीस एच पीमध्ये दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आलेला आहे मित्रांनो. हा पण ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे सतरा दोन हजार एकवीसचा मॉडेल आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. बावीस एच पीमध्ये आपल्याकडे फोर व्हीलमध्ये दोन हजार चौदाचा V S T Mitsubishi tractor आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे कुबोटा एकवीस एच पी दोन हजार एकवीसचा हा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा पण ट्रॅक्टर फोर व्हीलमध्ये आहे. यानंतर आपल्याकडे मॅसी साठ अठ्ठावीस हा ट्रॅक्टर दोन हजार अठराचा four wheel power steering oil brake आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे कुबोटामध्ये चोवीस एच पी दोन हजार सोळाचा चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. फोर व्हीलमध्ये आहे हा पण ट्रॅक्टर. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे व्ही एस टी मित्सुबिशी सत्तावीस एच पीमध्ये हा दोन हजार अठराचा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे दोन हजार अठराचा बावीस एच पी ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे कुबोटा एकवीस एच पी दोन हजार एकवीसचा हा पण फोर व्हीलमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो, खूप चांगल्या कंडिशनमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे कुबोटा दोन हजार सोळाचा फोर व्हीलमध्ये हा पण एकवीस एच पी ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे व्ही एस टी मित्सुबिशी बावीस एच पीमध्ये दोन हजार सोळाचा फोर व्हीलमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे कॅप्टन दोन हजार एकोणावीसचा कॅप्टन पंचवीस एच पीमध्ये ट्रॅक्टर आलेला आहे फोर व्हील ड्राईव्ह. हा ट्रॅक्टर मित्रांनो आपल्याला फायनल एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे व्ही एस टी मित्सुबिशी हा ट्रॅक्टर आजच आलेला आहे फोर व्हीलमध्ये, अठरा एच पी ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो, फक्त ऐंशी हजार रुपयामध्ये. यानंतर आपल्याकडे हा ट्रॅक्टर विकला मित्रांनो स्वराज सातशे चोवीस. यानंतर आपल्याकडे मॅसी साठ अठ्ठावीस दोन हजार एकवीसचा फोर व्हीलमध्ये पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो. पेरणी यंत्रासहित ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पेरणी यंत्रासहित चार लाख रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. यानंतर आपल्याकडे मोठ्या ट्रॅक्टरमध्ये मित्रांनो भरपूर असे ट्रॅक्टर आहे. हा महिंद्रा तीनशे पासष्ट दोन हजारचा मॉडेल आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार सतराचा मॉडेल फोर स्टारमध्ये रिवर्स पी टी ओ पाचशे चाळीस ते बावीसशे आर पी एममध्ये हा ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी दोन हजार एकोणावीसचा मॉडेल आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक, हा पण फोर स्टार ट्रॅक्टर आहे, रिवर्स पी टी ओ आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे पस्तीस दोन हजार एकवीसचा हा ट्रॅक्टर आपल्याला चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. यानंतर आपल्याकडे एक फार्माट्रॅक पस्तीस दोन हजार पाचचा हा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, सेल्फ स्टार्ट ओके पेपरमध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख चाळीस हजार रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे कुबोटा पंचेचाळीस झिरो एक म्हणजे पंचेचाळीस एच पीमध्ये आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. Power steering oil brake tractor आहे. यानंतर आपल्याकडे मॅसी मॅसी दहा पस्तीस मॅसी फर्ग्युसनचा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर एस पी प्लस दोन हजार वीसचा मॉडल चांगल्या कंडिशनमध्ये आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला पाच लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे महिंद्रा चारशे पंच्याहत्तर दोन हजार सहाचा मॉडल आहे मित्रांनो. फक्त एक लाख रुपयामध्ये हा ट्रॅक्टर द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे कोणाला मेगा एक्सेल गाडी घ्यायची असेल तर दोन हजार सतराची गाडी पण आहे मित्रांनो आपल्याकडे. ही गाडी आपल्याला फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायची आहे. इन्शुरन्स नावावर कराचा खर्च वेगळा लागेल. यानंतर आपल्याकडे हा न्यू हॉलँड बत्तीस तीस हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दीड लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे ही बोलेरो पिकअप दोन हजार अठराची गाडी आहे. ही गाडी आपल्याला फायनल सहा लाख रुपयामध्ये द्यायची आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार तीनचा मॉडल हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर जुन्या बॉडीमध्ये आलेला आहे. हा ट्रॅक्टर दोन हजारचा मॉडल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख वीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे मॅसी दोनशे एक्केचाळीस पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक दोन हजार अकराचा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार अठराचा power steering oil brake. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख पंचवीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे मॅसी फर्ग्युसनचा सर्जा सर्जा ट्रॅक्टर आलेला आहे दोन हजार सहाचा. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आयशर आयशर पाचशे अठ्ठेचाळीस दोन हजार वीसचा मॉडल. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. Power steering oil brake tractor आहे. यानंतर आपल्याकडे सोनालिका डबल एम एक्केचाळीस सोनालिका हा ट्रॅक्टर दोन हजार सतराचा आलेला आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख तीस हजार रुपयामध्ये ट्रॅक्टर द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस एक्स टी दोन हजार एकवीसचा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख पंचवीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे एक दोन हजार बावीसचा पण एक्स टी आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख सत्तर हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर साधा ब्रेक साधा स्टेरिंग हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर दोन हजार बाराचा पाचशे पंच्याहत्तर चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. साधा स्टेरिंग ट्रॅक्टर आहे मित्रांनो. यानंतर स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार अठराचा हा ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तेराच्या टायरमध्ये थ्री स्टार ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हजारचा पी टी ओ आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख साठ हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर इको गाडी, ही इको गाडी दोन हजार चौदाची आहे मित्रांनो. ही गाडी आपल्याला फायनल दोन लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायची आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे पस्तीस एक्स टी दोन हजार एकोणावीसचा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. Power steering oil brake tractor आहे हा सातशे पस्तीस. यानंतर आपल्याकडे पॉवर ट्रॅक चौवेचाळीस पंचावन्न पंचावन्न एच पीमध्ये हा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल जसे तसे पेपरमध्ये दोन लाख रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई दोन हजार सतरा मॉडल हा tractor power steering oil brake आहे मित्रांनो. थ्री स्टारमध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे बेचाळीस एक्स टी दोन हजार वीसचा power steering oil brake फो थ्री स्टारमध्ये रिव्हर्स पी टी ओ हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे सोनालिका आर एक्स सत्तेचाळीस दोन हजार पंधराचा हा tractor power steering oil brake आहे मित्रांनो, चांगल्या कंडिशनमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख रुपयाला द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे अर्जुन सहाशे पाच दोन हजार नऊचा हा ट्रॅक्टर आपल्याला ऑइल ब्रेक साधा स्टेरिंग आहे, फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे मॅसी बहात्तर पन्नास दोन हजार सोळाचा मॉडल चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. त्यानंतर हा छोटा सोनालिका गार्डन ट्रॅक बावीस एच पीमध्ये हा ट्रॅक्टर आपल्याला फोर व्हील आहे मित्रांनो, दोन हजार सतराचा. हा आपल्याला फायनल एक लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे महिंद्रा पाचशे पंच्याण्णव टर्बो दोन हजार बाराचा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर स्वराज सातशे बेचाळीस एक्स टी दोन हजार एकोणावीसचा हा tractor power steering oil brake आहे, फोर स्टारमध्ये आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार अठराचा पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल तीन लाख ऐंशी हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर सोनालिका दोन हजार तेवीस मॉडल हा छत्रपती सातशे पंचेचाळीस सोनालिका दोन हजार तेवीसचा आहे मित्रांनो, पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक तेराच्या टायरमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे महिंद्रा चारशे पंच्याहत्तर दोन हजार आठचा हा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल एक लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे सोनालिका सातशे पंचेचाळीस दोन हजार एकोणावीसचा ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख पन्नास हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे सातशे पंचेचाळीस. यानंतर आपल्याकडे महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर दोन हजार दहाचा एकदम चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहे मित्रांनो, साधा स्टेरिंग साधा ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल दोन लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे चौवेचाळीस एफ ई दोन हजार एकवीसचा फोर स्टारमध्ये power steering oil brake tractor आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल पाच लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर पॉवर ट्रॅक युरो दोन हजार एकवीसचा हा power steering oil brake tractor आहे मित्रांनो, पंचेचाळीस एच पीमध्ये. हा ट्रॅक्टर फायनल आपल्याला चार लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर स्वराज सातशे चौवेचाळीस दोन हजार अठराचा मॉडल आहे मित्रांनो. हा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल चार लाख तीस हजार रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज सातशे पस्तीस एक्स टी दोन हजार एकोणावीसचा, हा सातशे पस्तीस दोन हजार तेवीसचा. मित्रांनो, सांगायचं म्हणलं म्हणजे आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर आहे, कारण हा व्हिडिओ आता भरपूर मोठा झालेला आहे, त्यामुळे सर्व ट्रॅक्टरची माहिती सांगणे अशक्य आहे मित्रांनो एका व्हिडिओमध्ये. त्यामुळे हे तुम्हाला ट्रॅक्टर दाखवत आहे मी. बाकीचे बी आपल्याकडे भरपूर असे ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर भेटन, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक, साधा स्टेअरिंग, साधा ब्रेक. तुम्हाला मित्रांनो एक लाखापासून ते जवळपास आपल्याकडे साडेपाच सहा लाखापर्यंत जवळपास ट्रॅक्टर अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता, खूप चांगल्या कंडिशनमध्ये बी ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आपण आपल्या या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस जालना येथे येऊन अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि माझ्या तमाम शेतकरी बांधवांना सांगण्यात येत आहे की मित्रांनो, कोणाच्या पाहुण्याला किंवा कोणाच्या बी समजा नातेवाईक कोणी असेल, मित्रमंडळी असेल, कोणाला पण ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर आपल्या या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि दोन हजार बाराच्या पुढचे जे ट्रॅक्टर आहे मित्रांनो, दोन हजार बारापासून पुढचे त्या टोटल ट्रॅक्टरचे पेपर आहे मित्रांनो. आणि बारापासून पुढं लोन पण होणार मित्रांनो. बाराच्या आतले जे ट्रॅक्टर आहे ते जसे तशा पेपरमध्ये मिळणार मित्रांनो तुम्हाला. आणि दोन हजार बाराच्या पुढचे जे ट्रॅक्टर आहे त्याच्यावर लोन पण करून मिळू शकते मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला तुमचं सिबिल ओके असणं महत्त्वाचं आहे. आणि शेतीचा सातबारा किमान दोन तीन एकरचा सातबारा अवश्य असणे गरजेचे आहे. आणि आधार, पॅन, बँकेचं चेकबुक, पासबुक, फोटो असे डॉक्युमेंट तुम्हाला लोन करण्यासाठी लागतात मित्रांनो. आणि महाराष्ट्रात आपण कुठे पण लोन करून देऊ शकतो मित्रांनो. आणि या आपण आपल्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलच्या द्वारे जे व्हिडिओ बघत आहात, हे व्हिडिओ आवडल्यास आपल्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या या चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.